स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
तिच्या वाट्याला मी फारसा कधी आलो नाही, तरी तिनं कधी तक्रार केली नाही. पतीच्या कार्यात एवढं सहकार्य देणाऱ्या स्त्रिया दुर्मिळ. माई त्यातलीच होती. मला पक्कं स्मरतं की त्या दिवशी माई अबोली रंगाचं लुगडं नेसली होती आणि तिच्या कपोलांवर त्याच रंगाची छटा परावर्तित झालेली दिसत होती. माईच्या कपोलांची हाडं थोडी वर आलेली होती. जणू तिनं परिधान केलेल्या लुगड्याचा अबोली रंग टिपण्यासाठीच तिचे कपोल थोडे पुढे झुकलेले होते. अबोली रंग हा माझा भारी आवडता रंग. एवढ्या प्रदीर्घ कालावधीनंतर स्मरण ठेवून माईनं नेमकं त्याच रंगाचं लुगडं नेसावं या गोष्टीचं मला समाधान वाटलं. माझ्या मनात आनंदाची कारंजी उडाली. वाटलं होतं की माई आता संसाराला विटली असेल. तिनं 30शी ओलांडली होती, मी 40शी ओलांडली होती. एवढ्या आपत्तीनंतर, इतक्या हाल अपेष्टांनंतर प्रौढ वयातील संसार कसा फुलणार? सुखाच्या क्षणी काय किंवा दुःखाच्या क्षणी काय, माझ्या मनाचा समतोल कधीच ढळलेला नसे. त्यामुळे संसाराचा बहर प्रौढ वयानं उणा होईल या गोष्टीची माझ्या बाबतीत किमपी शक्यता नव्हती. परंतु माईची गोष्ट वेगळी होती. एकदा करपलेली वेल पुन्हा फुलतेच असं नाही. त्यातही त्या वेलीवर ऐन तारुण्यात सुरेख फूल फुललं होतं आणि कोमेजून गेलं होतं. वेलीतला रस कमी झाला होता, बहर ओसरला होता. वसंताच्या अंगणात पुष्पसंभार दाटतो, पण शिशिर ऋतूत अंगण रितं असतं. तथापि काही झालं तरी वृक्षाला फळ येणं ही गोष्ट त्या वृक्षाच्या वयापेक्षा वसंताच्या कृपेवरच अवलंबून असते. आमच्या संसाराची नव्हाळी पुन्हा टवटवीत होणार होती. प्रौढ वय झालं असलं तरी संसाराची फुलबाग फुलणार होती. संसाराच्या उधळलेल्या सारीपाटावर पुन्हा आम्ही सोंगट्या मांडून ठेवणार होतो, पुन्हा दाण टाकणार होतो आणि ते जिंकणारही होतो. शत्रूला निर्दाळण्यासाठी सुखी संसाराचा सारेपाट उधळून मी भरल्या संसारातून निघून गेलो होतो. माईच्या विरहानं अंतःकरणाला चटके बसले होते. कर्तव्य त्यागाची टोचणी मनाला लागली होती. परंतु शत्रूचा सूड घेण्याच्या इच्छेनं तो विरह सहन केला होता. शत्रू अद्याप संपला नव्हता, पण घायाळ झाला होता. शत्रूचा संसार उधळला होता. पुन्हा आमचा संसार मांडला होता. सुखाचे दिवस आठवून तेही नो दिवसा गतः अशी हुरहुर मनात मुळीच दाटलेली नव्हती. उलट देशाबरोबरच व्यक्तिगत संसार उभारण्याची आसही मनाला लागलेली होती. दीड तपानंतर आम्ही अशा तऱ्हेनं भेटत होतो. परंतु माईकडे पाहिल्या पाहिल्या एक गोष्ट माझ्या ध्यानात आली की निर्घृण काळानं आम्हाला शरीरानं दूर नेलेलं असलं तरी आमची मनं मात्र त्याला दूर नेता आली नव्हती. माईच्या लुगड्याकडे बघून मला पुन्हा पुन्हा बरं वाटत होतं. अबोली रंग हा माझा आवडता रंग ही गोष्ट खरीच, पण माईच्या श्यामल रंगाला तो अधिक खुलून दिसतो असं मला वाटे आणि या अबोली रंगाचं लुगडं नेसल्यावर तिच्या नेत्रातील चमक अधिक चमकदार होते की काय असा मला भास होई. मी तिला हळूच हाक मारली, माई. हुंकार आला. मला वाटलं एखाद्या मंदिराच्या गाभाऱ्यातून हा हुंकार आला असावा. मी तिला विचारलं, माई, हा अबोली रंग मला आवडतो, नेमकं लक्षात ठेवलंस तू. यावर हलक्या आवाजात ती म्हणाली, विसरून कसं चालेल, आपल्या माणसाच्या आवडीनिवडी. तिचं वाक्य अपुरंच राहिलं होतं. ते वाक्य माझ्या मनात केव्हाच पुरं झालं होतं. ज्या पतीनं आपल्या पत्नीला सुखाऐवजी सतत दुःखच दिलं त्या पतीच्या आवडीनिवडीही तिच्या लक्षात राहतात. आर्य स्त्रिया अशाच सोशिक असतात. निदान माई तरी तशी होती. आमच्या संसारातील प्रभात काळीच्या कितीतरी सुखद आठवणी माझ्या मनात दाटून आल्या होत्या. जणू मधाच्या मोहळावर मधुमक्षिकांनी गर्दी करून सोडली होती. रत्नागिरीला या घरात पाऊल टाकल्यापासून माझ्या मनाच्या मोहळावर मधुस्मरणिकांनी अशीच गर्दी करून सोडली होती. त्या आठवणी मला दूर देशी घेऊन जात होत्या. विवाहानंतरच्या लाजऱ्या बुजऱ्या माईची मला प्रथम आठवण झाली. माझी सहचारिणी म्हणून सावरकरांच्या उमऱ्यातील माप ओलांडून ती आत आली आणि कायमच त्या उमऱ्याच्या आतच राहिली. घरात वडीलधारी माणसं असल्यामुळे तिला माझ्याशी कधीच मोकळेपणानं बोलता वागता आलं नाही. जेवताना बोलत ते तिचे नेत्र. त्या पहिल्या रात्रीनंतरच्या पहाटे मी तिच्या विस्कटलेल्या केशकलापात सपर्ण मोगरीचं फूल खोवलं तेव्हा लज्जेनं चमकले ते तिचे नेत्रच. मी पुण्याला कॉलेजला जायला निघालो तेव्हा सकाळच्या प्रहरी लगबगीनं वर येताना तिचा पदर दाराच्या खिळ्याला अडकला आणि अंगावरून ढळला. तिचं अर्धस्फुट तारुण्य मला दिसलं. मी तिला विचारलं, पदर सोडवून देऊ का? त्यावेळी लाजेनं चूर होऊन तिनं मला दटावलं, तेही त्या चमकदार नेत्रांनीच. विलायतीला जाताना तिचा निरोप घ्यायला मी गेलो आणि तिच्या कडेवर असलेल्या प्रभाकर बरोबरच मी तिच्या कपोलांना स्पर्श केला तेव्हा माझ्यासाठी पाझरत होते तेही तिचे नेत्रच.
विलायतेची आठवण झाली आणि माझं अंग एकदम शहारलं. वाटलं, माई आपल्याजवळ आहे हा केवळ भासच असावा. काही काळ मन खट्टू झालं. पुन्हा बघितलं, माई जवळच होती. माझी माई खरोखरच माझ्याजवळ होती. पतिप्रेमाच्या दिव्य आनंदात ती न्हावून निघत होती, परंतु अजूनही मर्यादशीलच होती. माई अशीच आहे, मर्यादशील. तिच्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. नेत्रातून गळत होते ते फक्त प्रेमाश्रू. फार प्रेमही माणसाला सहन होत नसावं. माझ्याही तोंडून शब्द फुटत नव्हता. आता वडील माणसांचा धाक उरला नव्हता, तरी सुद्धा शब्द चाटले होते. भावना अनावर झाल्या होत्या, पण शब्द तोकडे पडत होते. मध्येच मी हाक मारली, माई. तिच्याकडून हुंकार आला. म्हणजे माई जागी होती तर. दोन मनांचा मूक संवाद अजून संपला नव्हता. माई मूकच होती. कसल्या तरी अनामिक हुरहुरीनं तिचं मन झाकळलेलं तर नव्हतं ना? माझ्या मनात आलं, आपण विलायतेला असताना किंवा अंदमानात असताना माई अशीच उदासवाणी रात्र कंठत असेल का? कालिदासाच्या यक्षपत्नीप्रमाणे विरहाचा एक एक दिवस तिने कष्टात काढला असेल का? पुनर्मिलनाच्या एकाच आशेवर तिनं स्वतःला सावरलं असेल का? काळानं तिच्या शरीरावर कठोर प्रहार केले होते. तिची मुद्रा म्लान झालेली दिसत होती, पण तिचं मन मात्र दुप्पट उत्साहानं पुन्हा तारुण्याचा अनुभव घेत होतं. दिवसभरात तिनं केलेल्या प्रत्येक कृतीतून तिचा हा उत्साह ओसंडताना मी स्वतःच पाहिला होता. शुभशकुनाच्या सुखद कल्पनेनं आपला लवणारा डावा डोळा ती आपल्या हातातील बांगडीनं दिवसभर चोळत होती. रामाच्या सीतेनं सुद्धा भोगला नसेल असा कठोर वनवास या माझ्या सीतामाईनं भोगला होता. लोकापवादाच्या भीतीनं प्रभू रामचंद्रांनी सीतेचा त्याग केला, पण त्या विरहाच्या काळात सीतेला सुखावणारे तिचे लवकुश तरी तिच्याजवळ होते. पण माईजवळ, ज्याच्या बाललीलांनी तिचं देहभान काही काळ हरवून टाकलं होतं, तो तिचा एकमेव विरंगुळा काळानं हिरावून नेला होता. आम्हाला जोडणारा तो दुर्जेय दुवा, तो आमचा प्रभाकर दुष्ट नियतीनं हिरावून घेतला होता. मला नेहमी वाटे की माझ्या माईनं कालिदास, भवभूती, बाणभट्ट हे सारे संस्कृत कवी वाचले असते तर? दिवसा, रात्री, घरादारात, कारागृहात या साऱ्या संस्कृत कवींनी मला कधीच अंतर दिलं नव्हतं, सुखाची सोबत केली होती. पुन्हा एकदा वाटे की माईला या वाचनाची काय गरज आहे? वस्तुतः माई ही त्या कवींच्या कृतीतील प्रत्यक्षाकृतीच होती. यक्षपत्नीचा विरह तिनं सोसला होता. सीतेपेक्षाही काकणभर अधिक त्याग तिनं केला होता. नियतीचा कठोर शाप तिनं शकुंतलेपेक्षा अधिक धीरानं सहन केला होता.
पुत्रवियोगाचा वडवानल तर तिनं सागराप्रमाणे पचवला होता. मला वाटायचं माईनं या कवींचं वाचन करण्यापेक्षा तिच्याच उदात्त उज्ज्वल जीवनाचं चित्रण कुण्या एका महाकवीनं हवं तर करावं. माईचे अस्पष्ट शब्द माझ्या कानावर पडले. तिच्या हालचालीनं मी थोडा चाळवलो. बहुधा नकळत तिचा डोळा लागला असावा. मला मात्र झोप येत नव्हती. फुललेल्या फुलबागेत फेरफटका मारायची मला भारी आवड. मला नेहमी वाटायचं की बागेच्या त्याच त्याच परिसरात विहार करताना या फुलपाखरांना कसा कंटाळा येत नाही. सुकलेल्या फुलात सुद्धा मध मिळेल म्हणून का त्या फुलांशी गुंजारव करताना या फुलपाखरांना आनंद वाटतो? पण त्या दिवशी मला त्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्या फुलपाखरांप्रमाणेच माझं मन स्वैर सुटलं होतं. गतस्मृतींच्या पुष्पवाटिकेत ते स्वैरपणानं संचार करत होतं. तरीही त्या मनाला थकवा आला नव्हता. माईला आणि मला विवाहबंधनाच्या ज्या रेशमी धाग्यानं एकत्र आणलं त्या धाग्याला निर्गाठ बसणार नाही का? आमच्या संसाराच्या अंगणी प्रभाकर पुन्हा खेळायला येणार नाही का? अशा सुखद गुदगुल्या करणारा भ्रमर माझ्या कानात पुन्हा काहीतरी गुणगुणू लागला. अंदमानात माईला मी भेटीच्या वेळी म्हटलं होतं, पुन्हा आपल्या संसारात प्रभात उगवेल की, आपण म्हातारे थोडेच झालोत. माई लाजली होती. आताही माईच्या कपोली तीच अबोली छटा पसरली होती. अबोली रंग अबोल असला तरी मोठा गोड असतो, नाही का? पुन्हा नव्यानं सुरू केलेल्या आमच्या संसार वेलीवर दोन गोजीरवाणी फुलं फुलली. आमच्या संसारात पुन्हा प्रभात उगवली होती आणि आमच्या ठाई सुखी संसाराचा विश्वास निर्माण झाला होता. आमच्या संसार वेलीवर वसंताची कृपा झाली होती. माझ्या हातात ल्युसीचं पत्र होतं. ते पत्र मी पुन्हा पुन्हा वाचत होतो, पण पत्रातला मजकूर बदलत नव्हता. तिनं बारीविषयी जे लिहिलं होतं त्यात बदल होत नव्हता. त्या पत्रावरून ल्युसीची मनस्थिती फारच बिघडलेली दिसत होती. तिनं पत्रात लिहिलं होतं, प्रिय मित्र सावरकर, या पत्रातून तुम्हाला एक दुःखद बातमी कळवायची आहे. ती कळवून मी तुमच्या सहानुभूतीची भीक मागणार आहे. माझे पप्पा मला सोडून गेले. मी आणि मम्मी दुःखात बुडून गेलो आहोत. माझे पप्पा कसेही असले तरी त्यांचा जो हृदयद्रावक शेवट झाला तो पाहून मन हळहळतं. कोणाचंही हळहळलं असतं. अखेरी अखेरीस त्यांना वेड लागलं. वेडात बडबड चालायची ती अंदमानातली. कारागृहाचं ते जीवनच जणू त्यांच्या अंगी मुरून गेलं होतं, त्यांच्या अंतःकरणात रुतून बसलं होतं. शेवटी तर त्यांना वाद झाला. त्या भरात ते ओरडायचे, मारो मारो, पकडो इस लौंडे को, कमीना कुत्ता, बैठो मत, ए बदमाश, शाम में तेरा तेल पूरा करना पड़ेगा, नहीं तो पीट जाओगे.
खाली दो कटोरा पानी देने का हुकुम है और पानी तुम्हारे बाप से घर से लाओ. अशीच बडबड सारखी चालू असे. हातवारे करून तर थकून जायचे. शेवटी तर एकदा म्हणाले, वो बालिस्टर बाबू अच्छा आदमी था. सावरकर, तुमच्याविषयी त्यांना मनातून प्रेम होतं हो. तुमचे त्यांनी खूप हाल केले, परंतु ती गोष्ट मनावर घेऊ नका हं. तुमचे दोन मौल्यवान अश्रू माझ्या पप्पांना द्या, त्यांना चांगली गती लाभेल. माझ्यासाठी तरी एवढं करा. मला काय वाटतं सांगू, तुमच्यासारख्या थोर सुपुत्रांना त्यांनी छळलं. मला असं वाटतं की त्याचमुळे पप्पांना तुमच्या या मातृभूमीत तडफडून तडफडून मृत्यू आला. माझ्या पप्पांनी जे पापकृत्य केलं त्याची निष्कृती करावी असं माझ्या मनात फार फार येतं. तुमचे स्वामीजी विवेकानंद मला चांगले माहिती आहेत. त्यांचं आध्यात्मिक साहित्य मी वाचलेलं आहे. भगिनी निवेदिता हिनं ज्याप्रमाणे स्वामीजींना त्यांच्या कार्यात साथ दिली त्याचप्रमाणे तुमच्या देशकार्यात साथ द्यावी असं मला फार फार वाटतंय. तुमच्यासारख्या थोर देशभक्ताबरोबर तुमच्या मातृभूमीसाठी काहीतरी करावं असं माझ्या मनानं घेतलंय. माझ्या पप्पांनी आपल्या मातृभूमीशी द्रोह केला. मला आता तिकडे जायला तोंड नाही आणि तिकडे जावंसं वाटत नाही. वाटतं पप्पांनी जे केलं त्यातून अंशतः तरी उतराई व्हावं. मला तुमच्याकडे येण्याची अनुज्ञा द्यावी. माझ्या ममालाही हे मान्य आहे. तुमच्या अनुकूल पत्राची वाट बघते. तुमची नम्र ल्युसी. अखेरीस बारीबाबाला प्रायश्चित्त मिळालं होतं. मी एकदा त्याला थट्टेनं म्हणालो होतो, गल्लोगल्ली पिसाळलेली कुत्री मारीत तुम्ही लहानपणी हिंडत असाल. जितकी कुत्री मेली तितक्या कुत्र्यांचे गुणधर्म तुमच्यात उतरले. मरताना तुम्हाला त्यांचा वारसा मिळाला, त्या पिसाळलेल्या कुत्र्यांचा. अखेरीस बारीची अवस्थाही तशीच झाली होती. सतत हुकूमत गाजवायची सवय माणसाच्या अंगी मुरली म्हणजे त्या गोष्टीचं पर्यवसन असंच होत असतं. हुकूमत गाजवायचं वेड मोठं वाईट असतं. बारीबाबा गेला. मला क्षणभर वाईट वाटलं. मृत्यूनंतर वैर संपत असतं या श्रीरामाच्या तत्वज्ञानात मी मुरलेला होतो. ल्युसीला मी आदरपूर्वक बोलवून घेतलं. तिला सन्मानानं वागवलं आणि तिची समजूत काढून तिची मायदेशी पाठवणी केली. तिच्या मातृभूमीच्या कार्यासाठी तिची अधिक गरज होती. हे सारं झाल्यावर मी माझ्या माहेरी जायला निघालो. मला आबा दरेकरांना भेटायचं होतं. त्या गरुडाकडून मला स्फूर्तीचे पंख घ्यायचे होते. मला बघताच आबा दरेकर म्हणाले, तात्या, तुझी भेट शंकराच्या देवळात घ्यायला हवी नाही का? परातीत तेल घालून, कारण दीड तप होऊन गेलं आपल्या भेटीला, पण चालवत नाही रे. ये, इथेच भेटू आता, उठवत नाही.
मी म्हणालो, उठूच नका आबा, आजवर लोकांना उठवलं हे काय कमी झालं? आणि शंकराचं देऊळ आता हवंय कशाला? त्याचं तांडव नृत्य केव्हाच सुरू झालंय. आबा कळवळून म्हणाले, तात्या फार रोडावलास रे, त्रास दिला का रे तुला फार? मी हसून म्हणालो, आबा अंदमानात गेलो तो काय सुखाकरता गेलो होतो? शरीरानं पिचलो खरा, पण मनानं मुळीच खचलो नाही हं. कारागृहाचे भय काय त्याला, हा तुमचा मंत्र सांगाती होताच, मग कोण भिणार आहे? यावर कौतुकानं आबा म्हणाले, फार फार मोठा पराक्रम केलास तात्या. यालाही कारण तुम्हीच. आमची बोट मार्सेलिसच्या बंदरात प्रवेश करू लागली तेव्हा मला नेमकं तुमचं स्मरण झालं आबा. परतंत्र मायभू झाली झाली हरी वाजीव गीता मुरली, हे तुमच्या गीता मुरलीतले शब्द माझ्या कानात घुमू लागले. आबा सावरून बसले. त्यांच्या नेत्रात आनंदाश्रू चमकले. मी पुढे म्हणालो, आबा, ब्रिक्स्टनच्या कारागृहात असताना मी तुमची साक्ष देऊन श्रीकृष्णाला हीच आळवणी केली होती की तुझ्या अधरी असलेल्या त्या मुरलीचे कोमल स्वर आता बंद कर. मातृभूमीच्या विमोचनार्थ रणवेताळाचं तांडव नृत्य प्रारंभित झालंय. त्या तांडव नृत्याला साजेसं रणशृंग गरजू दे. त्या रणशृंगाच्या रूपानं आबा तुम्हीच या गीता मुरलीला आवाहन केलं होतं. आबांच्या डोळ्यातून आनंदाश्रू ओघळू लागले. कंठ दाटून आला. अश्रू गाळून टाकण्यासाठी डोळे गच्च मिटून घेतले आणि पुन्हा डोळे उघडून रुद्ध कंठानं ते म्हणाले, अरे तात्या, वाटलं होतं सारं आयुष्य वाया गेलं या पांगळेपणानं. वाटलं पंख असलेली पाखरं तुझ्यासारखा गरुड पक्षी शत्रूवर झडप घालण्यासाठी गगनात उडून गेला आणि मागे राहिलो मी पंख नसलेला, पिसारा झडलेला पांगळा माणूस. तात्या. त्यांना पुढे बोलू न देता मी म्हणालो, आबा, तुम्ही पांगळे आहातच कुठे? उलट तुमचाच पांगुळगाडा आम्ही वापरला आणि पावलं टाकायला शिकलो. आपल्या क्रांतिकारी तत्वज्ञानाचे तर तुम्ही उद्गाते होता. रणाविणा स्वातंत्र्य कोणा मिळाले हा क्रांतिमंत्र तुम्ही आमच्या कानात सांगितलात, म्हणून तर आम्ही शत्रूवर झेप घेऊन गेलो ना. खड्गाची प्रार्थना केली म्हणजे रणचंडी प्रसन्न होते, हा मंत्र तुमचाच ना. आबा, तुम्ही कधीच पांगळे नव्हतात.
यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.